बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराबाबत संपूर्ण महाराष्ट्रात निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदला महाराष्ट्र राज्यातून पाठिंबा असताना हायकोर्टाच्या आदेशाचं पालन करत बंद मागे घेण्यात आला. सिंधुदुर्गात अत्याचार विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून आणि काळ्या फिती लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शांततेच्या माध्यमातून घटनेचा निषेध करण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार न घडण्यासाठी कणकवली शहरात नाक्या नाक्यावर पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, महिला जिल्हा संघटक नीलम पालव, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, महिला तालुका प्रमुख माधवी दळवी, बाळू मेस्त्री, योगेश मुंज, उत्तम लोके, सचिन सावंत आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार वैभव नाईक यावेळी म्हणाले, अशा घटना महाराष्ट्रात घडता कामा नयेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यापूर्वी जनतेनं शांततेच्या मार्गानं मोर्चा काढून आंदोलनं केलेली आहेत. सिंधुदुर्गात जिल्हाधिकाऱ्यांनी शांततेच्या मार्गानं आंदोलन करणाऱ्यांसाठी दोन दोन महिने एकशे चव्वेचाळीस कलम लावलं. या जिल्ह्यातल्या लोकांचं दडपशाही करण्याचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी करत असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला.
सदावर्तेच्या वा- पाठून वार करणाऱ्या सरकारचा, सदावर्तेचा वापर करणाऱ्या सरकारचा, सदावर्तेचा वापर करणाऱ्या सरकारचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाविकास आघाडीचा.
जी काय ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी काल बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या बंदला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने पाठिंबा दिला होता. परंतु ज्या सदावर्तेंनी सातत्याने सरकारच्या बाजूने अनेक वेळा कोर्टात गेले, त्या सदावर्त्यांनी कोर्टात गेल्यामुळे चार तासात न्यायालयाने निर्णय दिला की हा दंप बेकायदेशीर आहे म्हणून, आणि त्यामुळे आम्ही तो बंद मागे घेतला.
पगार ठेव बूम. पगार ठेव बूम.
परंतु आज सगळीकडे उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचं या ठिकाणी ठरवलंय आणि त्याला लोकांचा पाठिंबा मिळतोय. खरं तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये. याआधी ज्या ज्या घटना घडल्या त्या त्यावेळी कुठलाही पक्ष सत्तेत असला तरी लोकांनी विरोध शांततेच्या मार्गाने बंद ठेवून मोर्चा काढून केलाय. आज पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दोन महिने या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लावतायत. काल हे आंदोलन घोषणा झाल्यावर ताबडतोब एकशे चव्वेचाळीस कलम लागलंय. हे कुठेतरी ह्या जिल्ह्यातील लोकांची दडपशाही करण्याचा प्रसंग आहे. जर या संदर्भात आज जर आंदोलनाला सुरुवात झाली तरी हे आंदोलन थांबणार नाही. त्या पीडितांना, महिलांना न्याय मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.
ओके.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील.
दोन दिवसापूर्वी एका साडेचार वर्षाच्या बालिकेला ॲक्सिडेंट झाला म्हणून अपघात दाखवण्यात आला, परंतु पोलिसांना न सांगता ती पुरली गेली त्याचा मृतदेह. काल तो मृतदेह पुन्हा उकरला आणि त्यामुळे या घटनेमागे काय आहे, पोलीस त्याचा तपास करतायत, कोर्ट तपास करतायत, परंतु खरं तर या सरकारच्या कालावधीमध्ये अशा घटना घडत आहेत हे दुर्दैव आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडतात हे दुर्दैव आहे. आम्ही त्या घटनेच्या मुळाशी जाणार.
नाही. आणि म्हणून एकीकडे कुठेतरी हा पक्षपातीपणा दिसतोय, म्हणजे ज्या ठिकाणी न्याय होण्याची अपेक्षा आहे या ठिकाणी न्याय होत नाही आणि बंद जे समाजाचं मन आहे, समाजामध्ये तो उद्रेक आहे. खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या संदर्भामध्ये ही जी महाराष्ट्रामध्ये नवी विकृती येते त्याचा त्या ठिकाणी जनतेनं त्या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका घेतलेली होती, पण कुठेतरी न्यायालयाने या ठिकाणी हा बंद या विरोधामध्ये निर्णय दिला आणि म्हणून कुठेतरी या बंदचा फज्जा व्हावा किंवा हा बंद अयशस्वी व्हावा हा सरकारचा प्रयत्न यामधनं आहे. पण मी आपल्याला सांगतो की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि जनतेचा जो आक्रोश आहे, जनतेचा जो विरोध आहे, हा विरोध या शिंदे भाजप सरकारच्या विरोधामध्ये दिसणार आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सं-, सरकार त्या ठिकाणी येणार आहे. कारण फार मोठ्या प्रमाणात प्रत्येक बाबतीमध्ये भ्रष्टाचार असेल, अशा प्रकारचा महिलांवर होणारा अत्याचार असेल, अनेक ठिकाणी होणाऱ्या हत्या असतील, या सगळ्याच्या बाबतीमध्ये जनतेचा विरोध आहे. आणि म्हणून आज हा विरोध मोठ्या संख्येनं या महाराष्ट्रामध्ये दिसला असता, पण न्यायालयाचा त्या ठिकाणी आदेश आल्यामुळे हा विरोध त्या ठिकाणी कुठेतरी आम्ही अशा प्रकारची, अ, निषेध करून कुठेतरी काळा फिती लावून या सरकारचा निषेध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या महाराष्ट्राची, या देशाची राज्यघटना, देशाची घटना लिहिली, संविधान या देशाला दिलं आणि म्हणून या संविधानाशी आम्ही त्या ठिकाणी बंदित बांधित राहून अशा प्रकारचं एक लोकशाही मार्गाचं तीव्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि यातनंच या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक संदेश देण्याचा प्रयत्न हा या निमित्तानं केलेला आहे. आज अनेक कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रत्येकानं त्या ठिकाणी काळा फिती लावलेल्या होत्या आणि या सरकारचा निषेध या निमित्ताने आम्ही करत आहोत. आणि म्हणून याच्यामध्ये अजूनही तीव्र आंदोलन कशा पद्धतीनं त्या ठिकाणी करता येईल हा प्रयत्न सुद्धा महाविकास आघाडीचा राहील. आणि ज्या राज्यातली जनता या ठिकाणी आमच्याबरोबर त्या ठिकाणी आम-, त्यांचा पाठिंबा हा या सगळ्या आंदोलनाला, या निषेधाला त्या ठिकाणी जनतेचा आहे.
ज्या पद्धतीने न्यायालयाने आता कुठेही बंद जा केला जाता कामा नये अशा पद्धतीचा आदेश दिला आणि न्यायालयाचा सन्मान ठेवून आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काळ्या फिती बांधून तुम्ही बंद न ठेवता, निदर्शनं न करता तुम्ही आपला निषेध नोंदवा अशा पद्धतीचे आदेश दिले आणि त्या आदेशाला अनुसरून आम्ही आज इथे संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर उभे राहून बदलापूरमधल्या घडलेल्या अत्यंत निंदनीय, निषेधार्ह अशा घटनेचा निषेध करत आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.